महातपस्वी कुमारस्वामी यांच्या ओवीबद्ध ग्रंथ चरित्राचे प्रकाशन शेळगी इथं मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आलं.
महातपस्वी कुमारस्वामी यांचे ओवीबद्ध ग्रंथ चरित्र प्रकाशन सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च रोजी प्रार्थना योग मंडळ कुमारस्वामी नगर शेळगी इथं पार पडला. जप करणं, भजन कार्यक्रम आणि मंगल आरतीनं कार्यक्रम पार पडला. कुमारस्वामी यांचे ओवीबद्ध चरित्र संत कवी नारायण काका कुलकर्णी यांनी अतिशय रसाळवाणीनं या ग्रंथाचं विश्लेषण केलं. वैकुंठवासी दाका थावरे यांचे निष्ठावंत सेवक शिवानंद दसाडे आणि संजू कुसूरकर यांनी स्वामीजींबद्दल मनोगत व्यक्त केलं. या सोहळ्यास बलभीम अण्णा बिरादार, तपोवन धारवाड आणि तपोवनचे अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बलभीम बिरादार यांनी देखील स्वामीजींबद्दल अनुभव कथन केले. या कार्यक्रमास इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमास तपोवन धारवाडचे सेक्रेटरी सतीश सौदी यांनी देखील स्वामीजींबद्दल अनुभव व्यक्त केले. व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत सत्कार समारंभ नरवणे आणि बलभीम बिरादार यांच्याकडून करण्यात आलं. बलभीम बिरादार यांच्या आशीर्वचनातून स्वामीजींबद्दल अनुभव व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, कल्पना कारभारी, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरचे, सिद्धाराम चाकोते, प्रकाश हत्ती तसंच उपस्थित सद्भक्तांना बलभीम अण्णा बिरादार यांच्या हस्ते आशीर्वादपर सत्कार करण्यात आला.
ಶಿವಧರ್ಮನಾಳೆಂಬದ ಕಂಬದ ಮೇಲೆ, ಶಿವಧರ್ಮನಾಳೆಂಬದ ಕಂಬದ ಮೇಲೆ ಸುವೆ ಕರುದಯ ಭಜ ಪಣತೆ ಏಳೋ ಸವಿಯದ ಸದ ಭಕ್ತಿ ರಸ ತೈಲ ತೀವಿದ ಪ್ರಮಿಮ.